एका संतांची श्रीमंती सांगतो. शांती ब्रह्म नाथ बाबा सारखा संत, श्रीमंत संत, किती श्रीमंती होती. गोडसे महाराज नाथ बाबांच्या त्या पुराणामध्ये वर्णन आलं, नाथ बाबाच्या त्या गाथेत वर्णन आलं, एवढी श्रीमंती नाथ बाबाची. एकदा काय झालं, नाथ बाबाच्या घरी 24 चोर चोरी करायला घुसले. 24 चोर. किती? 24 चोर. एक एक जणानं 2-2 क्विंटलचं गाठोडं बांधलं, पैशाचं नाही, सोन्याचं. नाथ बाबाची श्रीमंती सोन्याचं. एक एक जण उचलायचं, दोघं दोघं उचलायचे, आणि एकाच्या टकोरा द्यायची आणि एक निघून जायचा. असे 23 गेले, 23 राहिला एक.
योग
आणि एक राहिल्यावर त्याच्या लक्षात आलं, तो बसल्या बसल्या विचार करतोय, गटुळं बिटुळं बांधलं त्यानं बाबा 2 क्विंटलचं. गटुळं बांधून झाल्यावर तो म्हणतोय का ह्यांना मी उचलून दिलं. लागलं रडायला. आणि रडता रडता त्याला शेवटचा जाणारा दिसला, त्याला इकडे ये. तो म्हणा ओरडू नको, झालं काय? अरे तसं नाही, पण मी तुम्हाला उचलून दिलंय ना, आता माझं रकस काय? तो काय म्हणला असेल 23वा? तो काळे वस्तीलाच होता, काय म्हणला असेल फक्त सांगा. आ तो म्हणला माझं लागलं, माझं झालंय, तुझं गटुळ आणि तू रातभर हिसकं घालत बस, माझा तुझा संबंध.
इथंच
आणि अशी म्हणणारी माणसं आपला स्वार्थ सारखा की कुणाजवळ माणसं जात नाही मायबा. त्याला सांगितलं तुझं तू बघ, लागला रडायला. रडणारा आवाज आज झोपलेल्या नाथबाबाने ऐकला. नाथबाबाने दाराची कडी उघडली, नाथबाबा बाहेर आले आणि तो रडणारा गृहस्थ बघितला. माझ्या नाथबाबा त्याला म्हणतात, काय म्हणतात नाथबाबा ऐका, का रडतो बाबा? ते म्हणतो अहो ऐका, मी एकटाच नव्हतो आलो, माझ्याबरोबर अजून माझा जोडीदार होतो, त्यांनी माझा घात केला, ते निघून गेलो, पण गावलोय मी एकटा. ह्यातलं मला तुमचं काय बी नको, फक्त मारू काय. त्याला कुठं माहिती शांती ब्रह्म नाथ महाराज म्हणजे काय व्यक्ती होती. शांतीचा आगर म्हणजे नाथबाबा होते. त्यांना सांगितलं, नाथबाबाने सांगितलं, अरे असं काही नाही, तो आला होता कशाला? अहो चोरी करायला आलो होतो, हे गटुडं राहिलं होतं, हे माझ्या हिश्श्याचं, आता मला उचलून द्यायलाच कुणी राहिलं. नाथबाबा म्हणतात एक काम कर, तुला अजून पाहिजे का? अजून पाहिजे का? अजून घे, गटुडं बांध, मी तुला हाय का. आता आलो होतो कोण? चोर. कोणाच्या घरी? नाथबाबाच्या घरी. कशाला? भजनाला चोरी करायला. आणि ते शेवटचं गटुडं उचलून येताना नाथबाबा म्हणतात, मी तुला समजा समजा आपल्या घरी समजा रातच्या 12-1 वाजता चोर आलं, म्हणजे इथं नाही समजा म्हणून आलं, आपण म्हणाल का नी बाबा नी ह्या कपाटात व्हायचं आहे, बेड खाली आहे, ह्याच्यात कणगीत आहे, असं म्हणत आपला पहिला दोन्ही आता नाक गाव गोळा करू. नाथ बाबाने म्हणावं बर चोरी झाली, 24 दुने 48 क्विंटल सोनं चोरीला गेलं नाथबाबाचं. दुसऱ्या दिवशी गावात कालवा झाला, जे भेटत एकच सांगत होतं, नाथबाबाच्या घरी चोरी झाली, उद्यापासून नाथबाबा गावात भीक मागताना दिसतील, आता उद्यापासून नाथबाबा भीक मागताना दिसतील, आता उद्यापासून नाथबाबा भीक मागताना दिसतील. खायला अन्न राहिलं ना नाथबाबाच्या घरी. आणि ही बातमी त्या नाथबाबाचा जो मुनीम होता ना, मुनीम काय म्हणतात त्याला, दिवाणजी का मुनीम, हिशोब लिहित होते दिवाणजी, त्याच्या कानावर गेली. दिवाणजी नाथबाबा जवळ आला आणि नाथबाबाला म्हणतो, नाथबाबा काल चोरी झाली वाटतं. हो मग 24 क्विंटल. हो मग मग आता आपली परिस्थिती लईच गरीब झाली असं गावात चर्चा झाली. नाथबाबा म्हणतात एक काम करा, नेमकं आपलं किती चोरीला गेले त्याचा मला हिशोब द्या. मुनीमजी माझ्यासारखा हुशार होता, तो मला 24 दुने एवढं क्विंटल सोनं चोरी. नाथबाबा म्हणतात तसं नाही, आपण जेवढं कमवतो आपल्याकडे शिल्लक जेवढं राहतात त्याचा सहित मला हिशोब द्या. मुनीमजीनं त्या दिवाणजीनं 15 मिनिटं घेतले, 15 मिनिटांनी येऊन सांगितलं जेवढं आपलं पैसे व्याजा नाही त्या व्याजापैकी 4 महिन्याचं नुसतं याजच.